नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. भांबरी बसवंतपूर परिसरातील अवैध हातभट्टी चालवणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करा. प्रदीप पाटील खंडापूरकर. लातूर MIDC police ठाण्याअंतर्गत येणाऱ्या भांबरी बसवंतपूर वरवंटी परिसरातील अवैध हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघाचे समितीचे अध्यक्ष राष्ट्रीय प्रदीप पाटील खंडापूरकर यांनी केली आहे. लातूर शहरापासून जवळ असणाऱ्या भांबरी बसवंतपूर वरवंटी परिसरात हातभट्टीच्या दारूसह अंमली पदार्थाची मोठ्या प्रमाणात अवैध विक्री सुरू आहे. या परिसरात तब्बल 30 हातभट्टीचे दारूचे विक्रीचे दुकान आहेत. ही अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी या मागणीसाठी प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या नेतृत्वाखाली भांबरीपासून MIDC police ठाण्यापर्यंत शेकडो महिला नागरिकांच्या उपस्थित भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा PVR चौक MIDC police ठाण्यासमोर आल्यानंतर ठिय्या आंदोलन करण्यात आले. पोलिसांना दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की, भांबरी बसवंतपूर व परिसरात हातभट्टी दारू व गांजा विक्रीची एकूण 30 दुकाने आहेत. या माध्यमातून दररोज 7 लाखाची आर्थिक तर वार्षिक तब्बल 23 कोटी 20 लाख रुपयाची आर्थिक उलाढाल होते. अवैध दारू गांजा विक्री व्यसनामुळे मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामुळे गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त झाले असून मागच्या 1.5 वर्षात या दारूच्या सेवनाने 100 लोकांचे दुर्दैवी मृत्यू झाले आहे. ही दारू व गांजा विक्री बंद करण्याच्या मागे निवेदन करण्यात आले. अनेक वेळा MIDC police ठाण्यात देण्यात आले, मात्र त्यावर अद्यापर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या नेतृत्व 5 किमी अंतराचा आहे. लक्षवेधी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात नागरिकांसह महिला, लहान मुले सहभागी झाले होते. MIDC police ठाण्याच्या निरीक्षकाच्या मोर्चासमोर येऊन निवेदन स्वीकारण्यात नकार दिल्याने ठाण्यासमोर तब्बल 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. या ठिय्या आंदोलनात वाहतूक व्यवस्था कोलमडल्यामुळे पोलीस निरीक्षक नरवडे यांनी निवेदन स्वीकारून अवैध दारू गांजा विक्री करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्यासह राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबुराव क्षेत्रे पाटील, राष्ट्रीय सरचिटणीस अमोल नानजकर, प्रदेशाध्यक्ष पंडित तिकडे, महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राणीताई स्वामी, प्रदेश उपाध्यक्ष गिरे पाटील, किसन सारगे, जिल्हा अध्यक्ष राजेश पवार, नेताजी जाधव, आदित्य कासले, तुषार रेड्डी, सुवर्णा नाईक, सुनील शिंदे, लक्ष्मण दनाने, त्रिशला गिरी, काशीबाई हंडे, जयश्री भुतेकर, योगिता ठाकूर, प्रीती कोळी, मोक्षदा भंडार कवडे, आकाश गडगळे, भारतीय सूर्यवंशी, अनिता बिराजदार, शीतल तमलवार, नीलकंठ बप्पा साळुंके, श्रावण रावणकुळे, ॲडव्होकेट मनोज तिगाडे, गणेश पाटील, काशीनाथ शिंदेसह शेकडो नागरिक यामध्ये सहभागी झाले होते.